नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. महाराष्ट्राच्या मनात कोण याचा आपण आढावा घेतोय. नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे, महाराष्ट्राच्या मनात नक्की कोण आहे याचाच आपण आढावा घेतोय. आणि आपण आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात. नगर लोकसभा मतदारसंघातील राहुरी विधानसभेतील राहुरी या गावामध्ये आपण आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की महाराष्ट्राच्या मनात कोण आहे, राहुरीकरांच्या मनात कोण आहे, नक्की ते कोणासोबत, राहुरीकर नक्की कोणासोबत आहेत याचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आपल्या समवेत आहेत. काय सांगाल, सरकारच्या धोरणांबाबत तुम्ही खुश आहात का?
नाही.
का बरं?
अं, लोकांना रो रोजगार नाही, काहीच नाही. जे लोक एम बी ए अमकं फलन झालेले त्यांना नोकरी नाही. दहा वर्ष आले पंतप्रधान स्वतः एक प्रेस कॉन्फरन्स नाही घेतलेली आत्तापर्यंत, एक प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली आत्तापर्यंत. हा कोणता पंतप्रधान असा आहे? मनमोहन सिंग असताना दर तीन महिन्याला प- दर तीन महिन्याला प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे, बरोबर? तर मग आता हे जे त्यांचं चालू आहे, ज्यावेळेस पुलवामा हल्ला झाला,
महाराष्ट्र कोणासोबत जाईल? नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे?
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी बरोबर जाईल महाराष्ट्र.
शंभर टक्के महाविकास आघाडी.
महाराष्ट्राच्या मनात नक्की कोण आहे? नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का बरं नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी चांगलं प चांगलं आहे त्यांचं, पण अं, त्यांनी या दिवशी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी त्यांनी शेतीला मालाला भाव नाही दिला.
हा
शेतीमालाला जर भाव दिला तर आम्ही नरेंद्र मोदीला निवडून देऊ.
मग नाही बाजार भाव दिला तर मग कोणाला?
मग आम्ही महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीला. अं, शेतीला बाजार भाव जर दिला मोदी सरकारने तर आम्ही मोदी सरकार बरोबर जाऊ.
नाही, देऊ शकत नाही ते. कारण का विषय असा आहे, दहा वर्ष होऊन गेले, याला नोकरी देऊ, त्याला नोकरी देऊ. फक्त त्यांचा मुद्दा असाच आहे, राम मंदिर पुलवामा हल्ला झाला त्यावेळेस देश स्वतः अक्षरशः देश स्वतः ज्यावेळेस स्वतः अक्षरशः असताना त्यांनी पाकिस्तानमधून चाळीस हजार करोड रुपये आणले होते. त्यांचा आता ते भांडं झालेलं आहे.
नाही, तो झाला विषय. इथले आमदार कोण आहेत?
इथले आमदार प्रा- प्राजक्त तनपुरे.
कसं काम आहे त्यांचं?
काम चांगलं आहे.
अं, हा, खासदार कोण आहे?
खासदार सुजय विखे पाटील.
सुजय विखे. सुजय विखे भाजपकडून आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या निलेश लंके उभे राहू शकतात. तर ही लढत कशी होईल?
ही लढत अं, आटेतटीची होईल.
अटीतटीची होईल. पण कोणाचं पारडं जड राहील राहुरीमध्ये?
तसं शेतकरी पूर्ण नाराज आहे भाजपवर. निलेश लंके निघू शकतो.
निलेश लंके. निलेश लंकेंचं पारडं राहुरीमध्ये जड राहील असे म्हणतात.
मागच्या वर्षी मागच्या पंचवर्षी ज्यावेळेस एक एकोणसाठ हजाराचा लीड त्यांना भेटला होता सुजय विखे पाटलांना, त्यावेळेस ते लीड भेटणार नाही. राहुरीमधून निलेश लंके पाटलांना सुजय विखेपेक्षा जास्त लीड भेटणार.
अं, राहुरीमध्ये निलेश लंके यांना लीड भेटू शकतं असं या दोन्ही व्यक्तींचं मत आहे. अजूनही आपण काही नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. अं, कुठले तुम्ही? कुठले?
नगर.
नगर. खासदार कोण आहे तुमचे? खासदार कोण आहे तुमचे? एक मिनिट, एक मिनिट.
खासदार कोण आहे? आमदार?
संग्राम भैया जगताप.
पारडं कोणाच जर राहील, निलेश लंकेंचं राहील की विखेंचं राहील?
सुजय विखेच.
का बरं?
काम तसे करू राहिले ते.
इथले शेतकरी जे म्हणतायत त्यांनी म्हणतायत की निलेश लंकेंचं पारडं जड राहील.
नाही, निलेश लंके पण आहेत त्या बाबतीत.
मग कशी काटेकी टक्कर होईल का कसं?
काटेची टक्कर होईल, पन्नास पन्नास टक्के होणार आहे दोघांना.
तरुण खुश आहे का मोदी सरकारवर?
हा, मोदी सरकारवर करून खुश आहे.
रो ते जे होते ते म्हटले रोजगार नाही भेटलेला, खरे?
रोजगार आता प्रत्येकाला जर तसंच दिलं ते थोडे आणून देणार आहे. प्रत्येकाला काहीतरी कष्ट तर करायचीच आहेत.
पण शासकीय सरकारी नोकऱ्या आहेत का?
हा, सरकारी नोकरी आहेत पण लोकांची पण पाहिजे ना, कुवत पण पाहिजे, लोक तेवढे शिकले पण पाहिजे त्यासाठी.
गुजरातला प्रोजेक्ट गेले, महाराष्ट्रातला रोजगार पळवला गेला, असाही आरोप होतो मोदी सरकारवर.
आता ते महाराष्ट्रात पण येतात, पण महाराष्ट्राचं सरकार तेवढं कॅपेबल नाही ना त्यासाठी.
पण आता महाराष्ट्रात पण भाजपचं सरकार आहे ना,
मग आता होईल, आता या या अडीच वर्षात झाले महाराष्ट्र सरकार त्यांचं, पुढे पंचवार्षिक मध्ये होऊन जाईल भाजप सरकारकडून.
म्हणजे तुम्हाला मोदी सर भाजप सरकारकडून तुम्हाला अपेक्षा आहे? काही युवकांना भाजप सरकारकडून अपेक्षा आहे. अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. अं, सरकारच्या योजनांवर खुश आहात का तुम्ही?
नाही नाही.
का बरं?
आता आम्ही शेतकरी, भाव नाही ना शेतीमालाला,
शेतीमालाला भाव नाही. कोणत्या मालाला भाव नाही?
कांद्याला नाही. कांदा, गहू, ऊस याला काही भावच नाही.
मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या नाहीत का?
नाही, बिलकुल नाही. कांदा त्यांनी ना उलट ठेवायला पाहिजे. निर्यात बंदी क- ती चालू ठेवली ना त्यांनी आपल्याला.
निर्यात बंदी केल्यामुळं
हा निर्यात बंदी केल्यामुळे ना शेतकरी वरा वरापला गेला.
आता लोकसभेची लोकसभेची निवडणूक आहे. आता सुजय विखे भाजपकडून उभे राहणार आहेत, निलेश लंके महाविकास आघाडी शरद पवारांकडून उभे राहील. शेतकऱ्यांचा मग कल कोणाकडे जाईल?
आमचा म्हणजे बीजेपी विरुद्ध, म्हणजे थोडक्यात लंकेकड.
लंकेकडे जाईल. पण का असं एवढं का?
मग आता मी शेतकरी, मला माझं वैयक्तिक पंचवीस एकर क्षेत्र आहे. तर कांदे एकतीस मार्च पर्यंत त्यांनी निर्यात बंदी केली होती, एकतीस मार्च आता परत वाढवली. म्हणजे शेतकरी मरूच राहील ना. आणि मटेरियलचे भाव किती वाढले.
शेतकरी मोदी विरोधी जाईल. राहुरी तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते मोदी विरोधी मतदान करतील, अशाच प्रकारचा सूर आपल्याला पाहायला भेटतोय. अजूनही काही नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, मोदी सरकारवर खुश आहात का? मोदी सरकारवर खुश आहात का तुम्ही?
हो,
का बरं?
कारण भरपूर कामं झाले ना.
काय काय कामं झाली राहुरी तालुक्यामध्ये?
राहुरीत काय
काय नाही झाले काम, राहुरीतलं नाहीये, तिकडे नेवाशाच आहे.
हे कुठले? नेवाशाचे.
हा,
बरं, राहुरीचं काय, राहुरीमध्ये कोणाला जनमत राहील
काय साठी?
लोकसभेसाठी? निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यात जर लढत झाली तर कोणाला जनमत राहील?
होईन थोडी लढत चांगलीच होईन बरं का, पण निलेश लंके
का बरं निलेश लंके?
वाटतं थोडी चांगला माणूस आहे.
आपण सुजय विखेंचं पण प्रस्ताव आहे ना, आहेच ना विखे पाटील घराण्याचं.
आणि काय सांगावं साहेब, इथं आमचे तर दोन तीन वर्ष म्हणून नगरला जायला आम्हाला टेन्शन आहे, इतकं रोड भागार करून ठेवला.
कोणतं गाव आहे तुमचं?
आम्ही राहुरीच प्रॉपर.
कोणता रस्ता खराब आहे?
एका नगर मनमाड रोड आता नीट झालाय. आता हा.
आता झालाय. विखे पाटील जर पाहत असतील तर नगर मनमाड जो रस्ता होता तो अनेक वर्ष खराब होता, याच्यावर येथील नागरिक नाराजी व्यक्त करतायत. अजूनही आपण नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं?
हा, पिंपरी अवघड, राहुरी.
तालुका? शासनाच्या ज्या योजना आहेत, सरकारच्या ज्या योजना आहेत, सरकारचं जे काम आहे त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
पहिले आहे त्याचे नाव बदलून पुढे चाललेले आहे, बाकीचं काय विषय नाहीये.
पण खुश आहात का तुम्ही सरकारवर?
हा, सरकारवर खुश नाहीये.
का बरं?
हा, काय कारण?
का नाही खुश? अहो, हा म्हणजे कारण असतंच ना, नाराज असण्याचं कारण असतंच ना.
नाराज काय, फोडाफोडीचं राजकारण. आम्ही प्युअर काँग्रेसचे माणसं आहे.
काँग्रेसची माणसं आहे
युती झाली तर आम्ही काँग्रेसला याला मतदान करणार, राष्ट्रवादीला.
म्हणजे सुजय विखे आणि निले निलेश लंके सुजय विखे लढत झाली तर काँग्रेसचे,
त्याच्याशी आमचं काय घेणं नाही. आम्ही फक्त बीजेपीचे विरोध जो, जो मतदान असेल त्याला मतदान करणार. पण कोण आहे त्याच्याशी काही घेणं नाही आमच्याला.
विखे पाटील काँग्रेसशी निगडीत होतेच ना पहिले,
असू द्या ना, पण आता नाही ना.
आता नाही.
पहिलं आम्ही संग्राम जगतापला केलं, त्याच्या आधी कर्डिले साहेबाला केलं.
राहुरीकर कोणाकडे जातील बहुमत?
कोण कोणाकडे जातील हे माहिती नाही, पण माझं काय मत आहे ते हे महत्वाचं आहे.
राहुरीकर महाविकास आघाडीकडे बरोबर जाते असं त्यांचं मत आहे. काय सांगाल, सरकारच्या योजनांवर खुश आहात का तुम्ही?
आहे ना.
का बरं?
आता त्यांनी बरंच काही केलं आता, म्हणजे सत्तर वर्षापेक्षा याच्यामध्ये बराच फरक पडला दिसतो.
पण हे जे शेतकरी आहे त्या परिसरात, शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर.
तसं काही नाही, आता तसं पाहिलं गेलं तर सगळ्याच्या मानाने स्वस्तच आहे सगळं.
सगळं स्वस्त आहे. मग सुजय आता आता सुजय विखे मोदी सरकारच्या बाजूने उभे राहतील, त्यांच्या विरोधात महाविकास
पूर्वीच्या काळी फक्त भाव कमी होता ना, आता म्हणजे म्हणजे सर सरकारशी काही घेणं नाही आता आपल्याला.
सरकारचे काय घेणार, मग कोणा बरोबर जातील लोक इथले?
काय इथले लोकांचं म्हणजे मला तरी वाटतं स- सत्ताधारी पक्ष म्हणजे आता पहिलं आता जरा बरं वाटतंय पहिल्यापेक्षा.
सत्ताधारी पक्ष सत्ता सत्ताधारी पक्ष सत सत्ताधारी पक्ष बरा वाटतं हे म्हणतात.
विकास विकास झाला मग.
या ना इकडे ना, सत्ताधारी पक्ष बरा वाटतोय आता यांचं मत आहे.
कोणापुरतं बरंच वागावं लागेल सत्ताधारी पक्ष, प्रश्न नाही.
का बरं सत्ताधारी पक्ष का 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 सत्ताधारी पक्ष बरा म्हणतात?
होय, आम्हाला फक्त आता आहे ना विरोधात मतदान टाकायचं आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमच्या बरोबर यावं अशी आमची इच्छा आहे.
प्रकाश आंबेडकर तुमच्या सोबत यावे.
असं अशी आमची इच्छा आहे.
प्रकाश आंबेडकर जर नाही आले तुमच्या बरोबर तर त्यांचा जो मतदार आहे तो महा
हा, तर करू आम्ही विचार मग नंतर. पण बीजेपी सोडून कोणाला मतदान करता येईल बुवा, कोण लीडणार आहे ना असं.
अजूनही नागरिकांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू.
बाबा कुठले?
नांदगाव.
नांदगावचे. कोण आहे तुमचे खासदार?
खासदार काय चालू आमचे खासदार
हा हा
नगर तालुक्यात आहे आम्ही.
हा मग खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
न-
नाही माहित. सुजय विखे पाटील आहे खासदार.
इके इके पाटील आहे का?
हा, निलेश लंके माहिती आहे का?
मग काय? हा,
निलेश लंके माहिती आहे. सुजय विखे आणि निलेश लंके लोकसभेला उभे राहणार आहेत एकमेकांसमोर. कोणाचं पारडं जड राहील?
आता काय सांगताय ना, आता कोणत्या बाहेरचं नाही आम्हाला काय सांगता येत.
नाही सांगता यायचं. सरकार जे आहे आताचं सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्यांच्या योजनांवर तुम्ही खुश आहात का? त्यांच्या सुविधांवर खुश आहात का बरं?
नाही नाही, नाखुश नाखुश. मग कोणती पार्टी निवडून आले, कुठं चालले, काय आहे का पत्ता काही?
ते राजकारण झालं समजा.
मग राजकारण म्हणजे शेवटी तुम्ही विषय ना. खुश म्हणजे काय तुम्ही म्हणले, राजकारण म्हणले ना तुम्ही, मग राजकारण विषय चालला ना हा सगळा.
म्हणजे फटका कोणाला बसेल? सुजय विखेंना बसेल का निलेश लंकेंना?
नाही, निलेश निवडून येणार आहे.
निलेश लंके पण अजितदादांबरोबर गेलेच होते ना.
ते आता वेळनुसार आला तो ना.
मग आता दोघांनी पण पक्ष बदलला असं म्हणावंच लागेल ना.
नाही नाही, मग तिने वेळनुसार बदललाय, कोणी कोणी फाईट नाही म्हणून बदलला तिने.
हा हो ना.
हा,
मग राहुरीकर सुजय विखेंच्या बाजूला असतील का निलेश लंकेंच्या?
निलेश लंकेश बाजून.
ते म्हणतात निलेश लंकेंच्या बाजूने असेल राहुरीकर.
सुजय विखे.
सुजय विखे का बरं सुजय विखे?
काम चांगलं आहे मोदीचं.
मोदींचं काम चांगलं आहे, पण शेतकरी नाराज आहेत मोदींवर.
नाही नाही, काय नाही नाराज,
हे आता शेतकरी आमच्याशी बोलत होते, नाराजी व्यक्त करत होते.
ते तसेच आहे शेतकरी.
तसेच आहे शेतकरी. सर्वप्रथम सुजय विखे म्हणतायत ते.
त्यांचं मतदान नाही, त्यांचं मतदान नाही, त्यांचं मतदान नाही.
हा मतदान नाही. काय वाटतं तुम्हाला?
निलेश लंके.
का बरं निलेश लंके?
कारण आतापर्यंत जे घडलंय एकूण पक्ष बदल आमकं कर, त्याच्यामुळे निलेश लंके हे आम्हाला नाही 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 दबदबा आहे, पण आजपर्यंत काय केलं नाही.
हम्म. हम्म. पण विखे पाटलांचा दबदबा आहेच ना. हम्म.
सत्ता लय भोगलेले पंचवीस वर्षापासून, आजपर्यंत काही काहीच नाही.
म्हणजे ते काँग्रेसमध्ये असताना काय केलं का? निलेश लंकेंचा सूर निघतोय राहुरीमध्ये, निलेश लंकेंचा सूर निघतोय. अजून काही व्यक्तींची आपण मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नक्की काय म्हणणं आहे त्यांचं पाहू. हा, युवक आहेत, युवकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहे?
हा, सुजय विखे आहे ना.
खासदार कोण आहे तुमचे? आमदार कोण आहेत?
आमदार प्राजक्त तनपुरे.
काम कुणाच चांगले? तनपुरेंचं चांगले का विखेंचं चांगले?
दोघांचं चांगलं आहे.
विखे लोकसभेला परत उभे राहत आहेत, त्यांच्या विरोधात निलेश लंके उभे राहतात. निलेश लंकेंचं काम माहिती आहे का तुम्हाला?
नाही, इकडं काम नाही माहिती.
पण त्यांनी जे पारनेरमध्ये काम केलं ते माहिती आहे का?
तिकडे गेलो नाही कधी पारनेर.
नाही ना. मग आता लोकसभेला जर निलेश लंके आणि सुजय विखे लढत झाली तर तरुण कोणासोबत जाते?
नाही सांगता येत.
तुमचं मत कोणासोबत असेल?
बीजेपी संघ जाणार.
का बीजेपी साथ?
असंच.
असंच नाही, पण काहीतरी असतं ना हे बीजेपी सोबत असंच म्हणताय, काय सांगाल तुम्ही?
आता सध्या तरी मला तरी वाटतं कोविड काळात लंके साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे. ते यावेळेस येते नवीन चेहऱ्याला संधी पण दिली पाहिजे.
पण सुजय विखे पण नवीन चेहरा आहे ना.
हा, पाच वर्षात तसं पाहिलं तर एवढं काय म्हणत तसं असं माझ्या हिशोबाने तरी काही काम नाही एवढं खास.
पण आमचा आम्ही जेव्हा लोकांकडे जातो तर ते आम्हाला सांगितलं जातं की राहुरी तालुका तिकडं तुम्ही फिरा, तिकडं सुजय विखेंची कामं बघा आणि मग लोकांचं जनमत बघा कसं येतंय ते सुजय विखेंच्या बाजूने. आणि तुम्ही तर सांगताय की सुजय विखे नको म्हणून, कसं काय?
तसं काय नाही, ते पण चांगले आहे, त्याच्याबद्दल नाही काय बोलायचं.
हा, पण निलेश लंकेच का मग?
पण मग ते कोविड काळात त्यांनी प्रेरणादायी कामं केले लोकांची. ज्यांना समजा कोरोना झाल्यानंतर बायको नवऱ्याजवळ येत नव्हती, कोणी जवळ येत नव्हतं कोणाच्या, त्यावेळेस त्यांनी कोविड लोकांना भरपूर साथ दिली.
म्हणजे त्यांनी पारनेरमध्ये काम केले तर त्यांना नगर दक्षिणमध्ये काम करण्याची संधी देण्याची तुमची इच्छा आहे?
हा, नवीन नवीन संधी देण्याचा नवीन चेहरा असा मला वाटतंय का त्यांना संधी दिली पाहिजे.
हे निलेश लंकेंना संधी दिली पाहिजे यांचं मत.
हा, नाही बरोबर, ते म्हणते ते एकदम बरोबर बरोबर.
आणि देतील का लोक निलेश लंकेंना संधी?
मग येणार ना.
नवीन चेहऱ्याला संधी मिळालीच पाहिजे.
हा,
नवीन चेहऱ्याला संधी मिळालीच पाहिजे.
निलेश लंकेंना संधी मिळाली पाहिजे खासदार म्हणून, असं यांचं मत येत आहे. अजून आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. आपण व्यवसाय तुमचा व्यवसाय शेतकरी.
नाही, सध्या काय नाही, घरी शेतकरी.
आता शेतकरी काय मोदी साहेबांबरोबर का
नाही नाही, आतापर्यंत होतो मोदी साहेबांपर्यंत, पण आता पवार, शरद पवार.
विखे साहेबांबरोबर? शरद पवार का बरं?
आता काय शेतकऱ्याचा कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कुठल्या दुधाला भाव नाही, कुठलाही भाव नाही. शेतकऱ्यासाठी हे सरकार पूर्ण कुचकामी ठरलेलं आहे. आतापर्यंत सरकार आपण त्यांच्याकडं अं, सगळा विश्वास ठेवून त्यांना हे
पण गेल्या वेळेस शरद पवारांचा उमेदवार संग्राम जगताप होते, त्यांना पाडलंच ना लोकांनी.
पाडायला पाडू द्या, पण उमेदवार हे उमेदवार स्थानिक लेवलचं बघायचंच नाही. आता वरती हे लोकांनी काय केलंय, या लोक फोडाफोडीचं राजकारण झालं.
जी फोडाफोडीचं राजकारण झालं
त्याच्यानंतर एक हाती सत्ता असल्यानंतर एक हाती सत्ता असल्याच्या नंतर यांनी सगळे कायदे कानून सगळी धाब्यावर बसवले.
त्याचा फटका सुजय विखेंना बसेल.
शंभर टक्के.
निलेश लंके सुजय विखे कशी लढत होत
आता निलेश लंके अजून ती उमेदवारी फायनल नाही
नाही, पण झालीच फायनल तर
जाईलीच फायनल, तर मग निलेश लंकेला मतदान करणार आम्ही.
करणार. पण निलेश लंके नसतील तर मग कोण उमेदवार असू शकतं अजून?
मग अजून त्याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत बोलत नाही निलेश लंके.
ते पण जवळजवळ निलेश लंकेची उमेदवारी फायनलच आहे असं बोललं जात.
हा हा आपण फक्त भाजप
हे म्हणतात निलेश लंके भाजप विरोधी, का बरं?
भाजप विरोधी.
आता काय त्याने आपल्या याच्या लॉकडाऊन मध्ये सगळ्यांची धावपळ केली, रात्रंदिवस कष्ट केले.
हे कोरोनातलं त्यांचं काम.
हा, करोना मधल्या
आपण सुजय विखे यांनी पण केलं असेल ना कोरोना काळात काम?
केलं, पण आता ते मोठे माणसं आहे, त्यांची आपली बराबरी नाही लागणार ना साहेब.
मोठे माणसं आहेत, मग मोठे माणसाला निवडून दिलं पाहिजे ना.
नाही तर पण आता वरती आम्हाला त्याचा काही फायदा नाही ना इकडं.
मोठे माणसं आहेत पण फायदा नाही शेतकऱ्यांना, फायदा नाही म्हणतात.
शेतकरी शेतकरी.
खासदारांचा फायदा नाही शेतकऱ्यांना म्हणतात.
नाही नाही, सुजय विखेंचं नाही जी.
नाही सुजय विखेंचं.
नाही नाही, पाच वर्षात आमच्या मतदारसंघात हिंडलेच नाही.
पण आता परत येतील मतदानाला, मतदान मागायला.
नाही, मग आता काही पर्याय निवडून दुसरा निलेश लंके आहे ना.
दुसरा पर्याय सुजय विखे नको म्हणतायत, खरंय का? काम नाही त्यांचं असं खरंय?
नाही, आता अजून इलेक्शनला बरेच दिवस.
ते पण पाच वर्षात सुजय विखेंनी काम नाही केलं म्हणतायत.
नाही, काम तर नाहीच आहे त्यांचं इथं.
काम नाही, पण मतदारसंघात फिरत असताना आम्हाला लोक सांगतात सुजय विखेंचं काम आहे.
नाही, पण मोदी फॅक्टरमुळे मतं पडतील त्यांना.
मध्ये फॅक्टर मध्ये मग शरद पवार फॅक्टर चालेल का त्यांच्या विरोधात?
नाही, इथं नाही चालणार.
नाही चालणार. शरद पवार फॅक्टर नाही चालणार.
आता जे तिची भावना आहे.
पण आता तुम्ही फिर फिरता ना, तर तुम्हाला काय जाणवतं?
आम्ही तर शंभर टक्के सांगतो शरद पवार चालणार आहे. मोदी सरकारवर चालणार नाही.
शरद पवार
शेतकरी कुटुंब, कारण कसं हे व्यावसायिक
शेतकरी मोदी फॅक्टर चालू देणार नाही, शरद पवार फॅक्टर चालेल म्हणतायत.
शेतकऱ्यांचं नाही चालणार.
इथं नाही चालणार. ते बोलतात आता कुठं दुसरीकडे सांगतात.
नाही नाही, आपण बोलतो म्हणजे शेतकरी म्हणून, शेत
राहुरी तालुका जो आहे त्याच्यात आपण बोलतोय, इथं म्हणजे तुमच्या या गावापुरतं नाही, तालुक्यात
आपण शेतकरी म्हणून
इथं नाही, इथं नाही चालणार. इथं सुजय विखे.
शेतकरी म्हणून.
सुजय विखे चालेल म्हणतायत.
सुजय विखेचं कामच नाही इकडं, गावात फिरकायचं नाही, संपर्क नाही. आणि रोडचं काम आहे आमच्यावालं, ते रोडचं काम रखडलं होतं.
कोणतं काम रखडलंय?
राहुरी हे नगर मनमाडचं
का रखडलं होतं?
कामच नाही. ते काय सांगत होते टक्केवारी, ते त्याची भाषा काहीतरी ऐकली होती आम्ही. आणि मतदारसंघात यायचं नाही. आणि पहिले जे आले ते मोदी लाटेत आले, पक्ष बदलायची सवय आहे त्यांना. काम.
मोदी लाटेत सुजय विखे आलेत, परत निवडून येणार नाही असं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं सुजय विखेंच्या कामाबाबत?
नाही येणार, लबाड माणूस आहे, एकदम लबाड आहे.
का बरं?
नुसतं खोटे आश्वासन, भाजप सरकारच नालायक आहे, इतके खोटे आश्वासन त्याचं एकही काम नाही. हे फक्त इलेक्शन आल्यापुढं कोट्यात आणि लक्षातच उद्घाटन करतात, दुसरं काहीच काम नाही त्यांचं.
मोदी सरकार कोटीची लाखाची उद्घाटन करतायत, परंतु लोक त्यांच्या बाजूने जाणार नाही अशीच मत येत आहेत. अजूनही आपण लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, सरकार कोणाचे माहिती आहे का?
माहिती आहे ना, भाजपचं आहे.
केंद्रातलं राज्यातलं सरकार?
केंद्रातलं राज्यातलं. आमची इतकी जिरवली शेतकऱ्याची आणि मग त्याला नाही ध्यानात ठेवायचं सरकारला, कोणत्या सरकारला ध्यानात?
काय जिरवली?
हा काय आता याच्यापेक्षा काय जिरायचं ठेवली पाहिजे?
काय जिरवली नक्की काय शेतकऱ्याच्या काय?
पस्तीस रुपयाला छत्तीस रुपये लिटर दूध विकत होतं एक महिन्यामध्ये, तिकडून आणलं कमी पंचवीस रुपये बावीस रुपये लिटर दूध विकत. आणि खाद्याचे बाजार मात्र आहे तेच आहेत, मजुरीचे बाजार आहे तेच आहेत, फक्त शेतकऱ्याचेच मालाचे बाजार कमी होत्यात. खाद्य तेच, मटेरियल तेच, रोजंदारी तीच. आणि कांद्याची निर्यात बंद करायचा काही संबंध नाही ना. काय संबंध आहे? कोणी आरडलं नाही, वरडलं नाही. मुठभर लोक गरीबाची वा ते म्हणतात आम्हाला गरीबाला चारायचं फुकट.
मारणे शेतकऱ्याला घालायचं. त्यांनी काही चूक केली का?
मग तुमचे खासदार सुजय सुजय विखे खासदार आहेत, त्यांच्या कानावर कधी गोष्ट घातली का शेतकऱ्यांनी?
त्यांनी टिकवायचं का? आता शेतकऱ्याला काय ते आता केंद्राचं त्यांना माहिती आहे सगळं काय. त्यांना तेच शेतकरी आहेत ना, त्यांना माहित नाही का?
ते केंद्रात गेले होते ना निर्यात बंदी उठवायला,
केंद्रात निर्यात बंदी उठायला गेले, दोन दिवस बातम्या पडल्या आणि तिसऱ्या दिवशी म्हणले निर्यात आहे तशीच आहे.
मग आता लोकसभेला परत मत मागायला येतील ते,
नाही येऊ द्या ना मग, त्यांचा अधिकार आहे मत मागायचा, आमचा अधिकार आहे मत द्यायचा. देऊ आम्ही कोणाला द्यायचं त्यांना, आता कोणाला द्यायचं त्यांना?
त्यांना द्यायचं. पण त्यांना हे प्रश्न विचारणार का तुम्ही त्यांना?
हा नाही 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 मत द्यायचं कोणाला ते आम्ही ठरवणार ना आता.
हे प्रश्न विचारणार का? पण प्रचाराला तुमच्याकडे घरी आल्यानंतर विचारणार का तुम्ही कार्यकर्त्यांना ते?
या लोकांना त्यांच्याशी ते कुठं आम्ही कुठं, आम्ही त्यांच्याशी बोलणं म्हणण्यापेक्षा आपलं मत
अहो पण मत मागायला येतात ना त्यांचे कार्यकर्ते, येतात ना घरी,
कार्यकर्त्यांना सांगू ना आपण मग मत.
सांगणार ना.
हा मग
खरंय का हो, मोदी सरकारवर नक्की नाराजी आहे का शेतकऱ्यांनी? शेतकरी नाराज आहेत का खरंच?
शंभर टक्के नाराज आहे,
शंभर टक्के नाराज आहे,
आहे.
शंभर टक्के नाराज आहे.
शंभर टक्के नाराज आहेत ना. काय होतं?
अहो सातशे रुपयाची गोणी आज चौदाशे रुपयाला घेतो आम्ही. किती रुपयाची गोणी? सातशे रुपयाची गोणी चौदाशे रुपयाला घेतो. त्या पटीत माल वाढले का? बाजार वाढले का शेतीचे? शेतीमालाचा भाव एका दिवसात कमी होतो. यांचे बाजार चढलेले दहा दहा वर्ष तसेच राहतात, यांचं वाढतच जातं, यांचं कमी नाही होत.
हे आहे हे आहे शेतकऱ्यांचं दुःख जे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. किमान लोकसभेच्या निमित्ताने तरी हे राजकारणी लोक या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतील आणि आपली ध्येय धोरणं ठरवताना शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून ध्येय धोरणं ठरवली जातील. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, राहुरी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. vastav Marathi.